जे सोयरे आहेत म्हणजे व्याही आहेत, समजा पत्नीच्या आईवडील आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे. आणि जे सोयरे आहेत म्हणजे व्याही आहेत, समजा पत्नीच्या आईवडील आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुलं मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी, तर सगळ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगेंचं ऐकायला पाहिजे आपण, नाहीतर त्या मोर्चा घेऊन येतील, नाहीतर आणखीन काहीतरी करतील. त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. मला तर आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात, फार अडचणीचं होतं ते काम. त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायचे, ताबडतोब जी आर इश्यू करायचं ताबडतोब. त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही. बरं, आरक्षणाच्या बाबतीत नाही, पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा, विकासाच्या बाबतीमध्ये हे करा. आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे. त्यामुळे जर तिथेच जर ह्या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या येण्याचा त्रास वाचेल. आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.